रात्रीची वेळ होती. काळ्या ढगांनी आकाश झाकलेलं आणि धो धो पाऊस सरकारी रुग्णालयाच्या जुनाट भिंतीवर धडकत होता. साताऱ्याच्या वाई गावाजवळ डोंगर रांगेत वसलेलं हे रुग्णालय, एकेकाळी जीव वाचवणारी जागा, आता एक भयानक गूढ उकलत होतं. तिथे नवीन रुजू झालेली नर्स अंजली देशमुख तिच्या रात्रीच्या शिफ्टमध्ये कार्यरत होती. अठ्ठावीस वर्षांची अंजली मुंबईतून नुकतीच इथे ट्रान्सफर झाली होती. ती वॉर्डमधल्या झोपलेल्या रुग्णांचं निरीक्षण संपवून खाली मेडिकल रेकॉर्ड रूममध्ये फाईल्स नीट लावत होती. खोलीतील हळूहळू कंप पसरवणारा पिवळसर बल्ब, जुनाट भिंती आणि छतावरून सतत थेंब थेंब गळणारा पाऊस या सगळ्यांमुळे वातावरण अधिक भेसूर वाटत होतं. फाईल्स उचलताना अंजलीच्या हातात अचानक एक जुनाट फाईल आली. त्यावर लिहिलं होतं, सावित्री साळुंके, एकोणीसशे पंच्याऐंशी. या नावाशी परिचित नसतानाही काहीतरी विचित्र ओढ जाणवत होती. तोच खोलीतले दिवे अचानक फ्लिकर होऊ लागले. वाऱ्याच्या झोतासोबत खिडकीच्या काचांचा आवाज झाला. सा सावित्री! एक कर्कश आणि अस्पष्ट आवाज एका कोपऱ्यातून आला. अंजली थबकली. आवाजाचा मागोवा घेत ती त्या कोपऱ्याकडे वळली. हातातली टॉर्च ती त्या दिशेने धरत होती, पण तिथे काहीच दिसत नव्हतं. रिकामी भिंत आणि तिचा स्वतःचा थरथरणारा श्वास. ती हलकीशी पुढे सरकली आणि अचानक एक फाईल शेल्फवरून खाली कोसळली. तिचा आवाज खोलीत घुमला. ती दचकल्यामुळे मागे हटली. हे काय चाललंय? इथे अजून कोणी आहे का? स्वतःला सावरत ती मागे वळली, पण त्या रिकाम्या खोलीत पुन्हा काहीही हालचाल दिसली नाही. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात मराठी भयकथा या आमच्या चॅनलवरील नवीन गोष्ट, रुग्णालयातील भूत. आज आपण जाणून घेणार आहोत एका निर्जन आणि रहस्यमय रुग्णालयात घडलेल्या या थरारक घटनेची गोष्ट, जी केवळ एक कहाणी म्हणून सांगितली जात नाही, तर काहींना ती सत्य वाटते. तर रहा सोबत, कारण गोष्ट आता खऱ्या अर्थाने उलगडायला सुरुवात होईल. त्या रात्री घडलेल्या विचित्र घटनांमुळे अंजली अस्वस्थ झाली होती. तिला झोप लागली नाही. सकाळी ड्युटीवर जाताना ती सतत मागे वळून पाहत होती, जणू काहीतरी किंवा कुणीतरी तिच्या मागे होतं. त्या दिवशी तिला डॉक्टर राजानंद पाटील यांच्यासोबत वॉर्डमधल्या रुग्णांची फाईल्स तपासण्याचं काम होतं. राजानंद पाटील, वय पंचावन्न, एक अनुभवी सर्जन, शांत स्वभाव, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी विचित्र क्रूरता दिसायची, जी अंजलीला पहिल्यापासून जाणवली होती. ती एका रुग्णाच्या फाईल तपासत असताना तिला काहीतरी विचित्र दिसलं. सुरेश म्हात्रे नावाच्या एका साठ वर्षीय रुग्णाच्या ऑपरेशन नोंदीत फेराफार करण्यात आली होती. ऑपरेशन झाल्याच्या काही तासातच त्याचा मृत्यू झाला होता आणि त्याच्या पोटावर असलेली शिवण अनाकलनीय होती. जणू काही ती योग्य पद्धतीने टाकलीच नव्हती. डॉक्टर, हे नक्की काय आहे? हा रुग्ण कशामुळे मेला? अंजलीने विचारलं. डॉक्टर पाटीलने तिच्या डोळ्यात पाहिलं. आवाज कडक करत म्हणाला, तुमचं काम नर्सिंग आहे, पोस्टमार्टम नाही. फक्त फाईल्स नीट ठेवा. अंजली गप्प झाली, पण तिच्या मनात संशय अधिकच वाढला. ती रुग्णालयातल्या इतर नर्स आणि स्टाफला विचारत होती, पण कुणीही उघड बोलायला तयार नव्हतं. जणू काही सगळ्यांना घाबरवून ठेवलं होतं. त्या रात्री जेव्हा अंजली तिच्या रूममध्ये विश्रांती घेत होती, तिला अचानक वरच्या मजल्यावरून स्ट्रेचरच्या चाकांचा आवाज ऐकू आला. तिच्या खोलीची खिडकी उघडी होती आणि त्या खिडकीतून बाहेर वाऱ्याचा झोत पसरत होता. स्ट्रेचर हलल्याचा तो आवाज वाढत होता, जणू कोणी ते ओढून नेत होतं. पण ती खोली रिकामी होती. अंजलीने धाडस एकवटत टॉर्च घेतली आणि त्या आवाजाचा मागोवा घ्यायचं ठरवलं. वरच्या मजल्यावर पोचल्यावर तिला फक्त रिकामा कॉरिडॉर दिसला, पण ती वळत असतानाच तिच्या मागे काहीतरी हलल्याचा आवाज आला. मागे पाहिल्यावर तिनं पाहिलं, एका स्ट्रेचरच्या चाकाला कुठल्या तरी अज्ञात शक्तीने ढकलल्याचं जाणवलं. तिच्या अंगावर काटा आला. ती थरथरत रूममध्ये परत आली. पुढच्या दिवशी तिने त्याच रुग्णालयात काम करत असलेल्या एका अनुभवी नर्सला विचारलं, माझ्या शिफ्टमध्ये विचित्र आवाज येतात, तुम्हाला असं काही जाणवलंय का? त्या नर्सने फक्त एवढंच उत्तर दिलं, इथे काही गोष्टी आहेत ज्या उघड बोलणं बरं नाही. आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करूया. रुग्णालयात घडणाऱ्या या विचित्र घटनांच्या सावल्या आता स्पष्ट दिसत होत्या, पण अंजलीला काय कळत नव्हतं. त्या रात्री एक रहस्य तिच्यासमोर उलगडण्यासाठी वाट पाहत होतं. अंजली आता खूपच अस्वस्थ झाली होती. तिला जाणीव झाली की रुग्णालयात काहीतरी विचित्र चालू आहे. ती आपल्या अनुभवावरून गप्प बसणार नव्हती. तिने ठरवलं, या गूढ गोष्टीचा शोध घ्यायचाच. त्या रात्री अंजली मेडिकल रेकॉर्ड रूममध्ये परत गेली. जुनी फाईल्स चाळताना तिच्या नजरेस एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या रुग्णालयाच्या नोंदी लागल्या. त्या फाईल्समध्ये काही रुग्णांच्या मृत्यूच्या तपशिलात गंभीर त्रुटी होत्या. ती फाईल्स वाचताना एका नावाने तिचं लक्ष वेधलं, मीरा साळुंखे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मीराचे ऑपरेशन झाल्यानंतर तिला अवयव दान करणारी रुग्ण म्हणून नोंदवलेलं होतं. पण फाईलमध्ये ती ऑपरेशन थिएटरमधून कधी बाहेर आली याचा पुरावा नव्हता. तिच्या मृत्यूची नोंद ही कुठेच नव्हती. अंजलीला हे समजलं की मीरा साळुंखे हा फक्त एक तपशील नव्हता, ती एका गूढ कटाचा भाग होती. फाईल्समध्ये तिच्या पोटावर अनाकलनीय शिवण असल्याचा उल्लेख होता, जो अंजलीने सुरेश म्हात्रेच्या फाईल्समध्ये पाहिलेल्या शिवणाशी मिळता जुळता होता. त्या रात्री अंजलीने ठरवलं की बेसमेंटमध्ये जाऊन अधिक शोध घ्यायचा. रुग्णालयाचं बेसमेंट म्हणजे एका भयानक अंधारमय जागेसारखं होतं, जिथे कोणी जायला धजावत नसे. ती टॉर्च घेऊन हळूहळू तिथे उतरली. जुनी औषधं, गंजलेल्या स्ट्रेचर्स आणि फाटलेल्या फाईल्सनी भरलेल्या त्या जागेत ती एकटीच होती. तिथे शोध घेत असताना तिला एका कपाटात जखडून ठेवलेल्या अजून फाईल्स सापडल्या. त्या फाईल्समध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच्या इतर पाच रुग्णांच्या मृत्यूची माहिती होती. प्रत्येक रुग्णांच्या शरीरातील मूत्रपिंड, यकृत आणि इतर अवयव गायब होते. अंजलीच्या हृदयाचा ठोका चुकला. या मृत्यूंचा संबंध एका गोष्टीशी जोडला गेला होता, डॉक्टर राजानंद पाटील. ती फाईल्स चाळत असताना अचानक तिच्या मागून दरवाजा मोठ्या आवाजात बंद झाला. अंधार पसरला. टॉर्च बंद पडली. तिच्या आजूबाजूला पूर्ण अंधार होता. घाबरलेल्या अवस्थेत तिने दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण तो घट्ट बंद होता. त्याच क्षणी अंधारात एक आवाज घुमला, एका स्त्रीचा. त्यांनी आमच्या अंतरातले अवयव चोरले. आमचा सूड घे. आवाज थेट तिच्या कानाजवळ येत होता, जणू ती स्त्री तिच्या अगदी जवळ उभी होती. अंजली घामाने डबडबली. ती मागे वळून पाहू लागली, पण तिला फक्त अंधार दिसत होता. तेव्हाच तिच्या पायाजवळ काहीतरी पडल्याचा आवाज आला. टॉर्च हलवून पाहिलं तर तिथे एक जुना फोटो होता. त्या फोटोमध्ये डॉक्टर पाटील तरुण दिसत होता. त्याच्या बाजूला एक युवती उभी होती. तीच होती मीरा साळुंखे. अंजलीच्या मनात आता हे स्पष्ट झालं होतं, मीरा साळुंखेचा मृत्यू नैसर्गिक नव्हता. ती डॉक्टर पाटीलची पहिली बळी होती. तिचे अवयव बेकायदेशीर विकले गेले होते आणि त्याच गुन्ह्याचा हा भूतकाळ आता रुग्णालयात जिवंत झाला होता. अंधारात गूढ सावल्या हलत होत्या आणि त्या बेसमेंटच्या भिंतीवर जणू अंजलीला सांगत होत्या, हा भयानक खेळ अजून संपलेला नाही. त्या भयानक रात्रीनंतर अंजलीसाठी रुग्णालय अजूनच भेसूर वाटू लागलं. तिला प्रत्येक कोपऱ्यातून सावल्या येत असल्याचं जाणवायचं, पण ती घाबरून थांबणारी नव्हती. तिला मीराच्या मृत्यूचं सत्य बाहेर काढायचं होतं. त्याच रात्री अचानक रुग्णालयाच्या ऑपरेशन थिएटरमधून प्रकाश पडल्याचं तिला दिसलं. तिथे कोणतीही शस्त्रक्रिया होण्याचं नियोजन नव्हतं, पण तरीही ती जागा सक्रिय होती. कुतूहलाने आणि धाडस एकवटून ती ऑपरेशन थिएटरकडे गेली. ऑपरेशन थिएटरमध्ये पोचल्यावर अंजलीने पाहिलं की डॉक्टर पाटील आणि त्यांचा सहकारी अरविंद जोशी एका कोवळ्या अनाथ मुलाच्या शरीरावर प्रयोग करण्यासाठी तयार होत होते. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही अपराधीपणाची भावना नव्हती. तिथल्या स्टेनलेस स्टील उपकरणांवर पसरलेला भयावह प्रकाश आणि रक्ताच्या जुन्या डागांनी वातावरण अंगावर शहारे आणणारं झालं होतं. तुम्ही हे काय करत आहात? अंजलीने जोरात विचारलं.
तिचा आवाज घाबरलेला पण रोखठोक होता. डॉक्टर पाटीलने थंडपणे तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, काही गोष्टी समजून घेण्यापेक्षा न बोललेलं चांगलं असतं. तुला फक्त शांत बसायचंय. अंजली काही बोलणार तोच त्या ठिकाणी विचित्र घटना घडू लागल्या. उपकरणे अचानक चालू होऊ लागली. लाईट्स फ्लिकर करू लागल्या. एका रिकाम्या स्ट्रेचरने स्वतः हलत जणू डॉक्टर पाटीलकडे धाव घेतली. डॉक्टर पाटील आणि अरविंद घाबरून इकडे तिकडे पाहू लागले आणि मग ती आली, पांढऱ्या साडीमध्ये, भेसूर स्वरूपात, डोळ्यातून रक्त वाहणारी मीरा साळुंके. तिच्या अस्तित्वानेच खोलीतील तापमान गारठलं. ती थेट डॉक्टर पाटीलकडे गेली. तिच्या चेहऱ्यावर सुडाचा एक कटू भाव होता. तू आमचं आयुष्य चोरलंस, आता तूच शिक्षा भोगशील, ती म्हणाली. तिचा आवाज खोलीत घुमला. डॉक्टर पाटील हात जोडून विनवणी करू लागला, पण तो हाच माणूस होता ज्याने वर्षानुवर्ष निरपराध लोकांचे अवयव काढून विकले होते. मीराने त्याला ऑपरेशन टेबलवर ढकललं. त्याचे हात आणि पाय काही अज्ञात शक्तीने घट्ट बांधले गेले. अरविंद पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण स्ट्रेचरने त्यालाही खाली पाडलं. अंजली घाबरून तिथून पळून जाऊ लागली, पण तिच्या मागून मीराचा आवाज आला, सांग सर्वांना, आम्ही आहोत इथेच. हा सूड अजून संपलेला नाही. अंजलीने बाहेर पळून रुग्णालय सोडलं. तिच्या मागे ऑपरेशन थिएटरमधून एक भयानक किंकाळी येत राहिली. ती किंकाळी फक्त डॉक्टर पाटीलची नव्हती, ती त्यांच्या इतर बळींचीही होती. जणू त्यांच्या वेदनांनी एका क्षणी सुटका मिळवली होती. सकाळ झाली. पावसाळी आकाश जड ढगांनी झाकलेलं होतं. जणू रात्रीच्या भयानक घटनेचं प्रतिबिंबच होतं. रुग्णालय आता निस्तेज आणि भयावह वाटत होतं. पोलीस रुग्णालयात दाखल झाले. त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर पाटील आणि त्यांचा सहकारी अरविंद जोशीचा मृतदेह आढळला. त्यांच्या अहवालानुसार तो हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावला होता. पण त्याच्या मृतदेहावर एक विचित्र गोष्ट होती. त्याच्या पोटावर अनाकलनीय शिवण दिसत होती. जणू त्याने आपल्या बळींच्या केलेल्या अत्याचारांचा त्यालाच अनुभव आला होता. अंजलीने पोलिसांना सगळ्या जुन्या फाईल्स दिल्या, ज्या तिने रुग्णालयाच्या बेसमेंटमध्ये शोधल्या होत्या. त्या फाईल्समध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीपासून डॉक्टर पाटीलने केलेल्या अवयव तस्करीचे पुरावे होते. त्याने बळी पडलेल्या रुग्णांची यादी, त्यांचे काढले गेलेले अवयव आणि त्या अवयवांची विक्री कोठे झाली होती हे सर्व त्यात नोंदवले होते. त्या पुराव्यांनी रुग्णालयात घडलेल्या भयंकर सत्याला प्रकाशात आणलं. ही बातमी गावात पसरली आणि लोकांना पहिल्यांदाच या रुग्णालयाच्या भयानक सत्याबद्दल कळलं. त्या रात्री अंजलीने रुग्णालयाचा एक शेवटचा फेरफटका घेतला. ऑपरेशन थिएटरच्या बाहेरच्या पॅसेजमध्ये तिला मीराचा आत्मा दिसला. ती पांढऱ्या साडीमध्ये उभी होती, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर सूड नव्हता, समाधान होतं. मीरा म्हणाली, तू माझ्या आत्म्याला मुक्त केलंस. माझ्यासोबत इतर आत्म्यांनाही न्याय दिलास. आता आम्हाला शांतता मिळाली आहे. अंजली गहिवरून गेली. तिने नुसती मान हलवली. मीराचा आत्मा हळूहळू धूसर होत गेला.
आणि नंतर पूर्णपणे नाहीसा झाला. रुग्णालयाचं वातावरण पहिल्यांदाच शांत वाटत होतं. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा अनेक भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.